आणि आता बातमी आहे पुण्यातून. Pune महानगरपालिका आणि पोलिसांमध्ये समन्वय नाही का असा सवाल उपस्थित होतोय, कारण महापालिकेकडून पोलिसांना अनधिकृत बांधकामाची माहिती कधीच देण्यात आली होती. माहिती देऊन सुद्धा पोलिसांकडून इतके दिवस कारवाई झालीच नाही. अनधिकृत बांधकाम कारवाई करून पुन्हा त्याच जागेत व्यवसाय केला जातो अशा हॉटेलवर फौजदारी कारवाई करावी अशा आशयाचे पत्र आणि एकोणनव्वद अनधिकृत छप्पर असलेल्या हॉटेल्सची यादी महापालिकेने Pune पोलिसांना दिली होती. मात्र पोलिसांकडून काय कारवाई झाली नाही याचं मात्र उत्तर मिळत नाहीये. एकोणनव्वद हॉटेलपैकी शहात्तर हॉटेलला नोटीस पाठवल्याची माहिती मिळते, पण फौजदारी कारवाई कधी करणार हा प्रश्न होताच. मात्र बुधवारपासून महापालिकेने अनधिकृत छप्पर असलेल्या हॉटेल्सवर कारवाई करायला सुरुवात केली आहे आणि या कारवाईला कधी वेग आला तोही Pune पोर्शे अपघातानंतर. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, Pune महानगरपालिका आणि पोलिसांमध्ये समन्वय नाही का असा सवाल उपस्थित होतोय, कारणही तितकंच महत्वाचं आहे, कारण महापालिकेकडून पोलिसांना अनधिकृत बांधकामाची माहिती कधीच देण्यात आली होती, मात्र पोलिसांकडून अद्याप कारवाई केली जात नव्हती. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून महापालिकेने जे ते अतिक्रमण विभागाने असेल किंवा विविध ठिकाणी जे ते मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केलेली होती. तसेच रूफटॉप हॉटेल जे आहे त्या ठिकाणी देखील महापालिकेने कारवाई केली होती, परंतु पोलिसी कारवाई होणे गरजेचं होतं. महापालिकेने जे ते अशा एकोणनव्वद हॉटेल्सची माहिती Pune पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये दिलेली होती. त्या एकोणनव्वद त्यांचा पत्ता दिलेला होता आणि त्या रूफटॉप हॉटेलवरती जे ती कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी द्यावेत अशा प्रकारचे निर्देश त्या महापालिकेच्या आदेशामध्ये होते, त्या पत्रामध्ये होते. परंतु त्यातील काही हॉटेल्सवरती जी आहे ती एकदा कारवाई झाली, परंतु ती कारवाई झाल्यानंतर पुन्हा ते हॉटेल्स अनेक दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर जे ते पुन्हा सुरू झालेले पाहायला मिळाले.
जी
मग पोलिसांनी कारवाई केल्यानंतर पुन्हा चार दिवसामध्ये ते कसे काय सुरू होतात हा एक प्रश्न जो आहे तो मोठा उपस्थित झालेला आहे. आणि पोलिसांनी एकदा कारवाई केल्यानंतर तिकडे फिरकतही नाही, ते हॉटेल सर्रास सुरू राहतात, कुठलेच निर्बंध त्या लोकांवरती राहत नाहीत अशी देखील माहिती समजते.
जी
जवळपास शहात्तर असे रूफटॉप हॉटेल्स आहेत, त्यावरती Pune पोलिसांनी कारवाई केली, परंतु कारवाई केल्यानंतर पुन्हा काही दिवसांमध्ये ते हॉटेल्स अगदी सुसाट वेगाने जे ते सुरू राहिलेले पाहायला मिळाले, कुठलेही निर्बंध त्यांनी पाळलेले नाही पाहायला मिळाले.
जी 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 रोहन, आता बुधवारपासून कारवाई करायला सुरुवात केली आहे पोलिसांनी, महानगरपालिकेने, पण ही ही सर्व म्हणजे ही कारवाई जेव्हा Pune पोर्शे अपघात अपघातानंतर ही कारवाई करण्यात येते, तर या संदर्भात अधिकची माहिती.
सगळ्या कारवाई ज्या आहेत त्या आपल्याला तात्पुरत्या स्वरूपाच्या पाहायला मिळतात. आपल्याला आठवत असेल मागील काही दिवसांपूर्वी पुण्यात ललित पाटीलचं प्रकरण झालेलं होतं, ड्रग्ज प्रकरण झालेलं, त्यावेळेस देखील हा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने समोर आलेला होता.
जी
Pune शहरातील बार असतील, पब असतील आणि या ठिकाणी मद्य विक्री असेल किंवा अंमली पदार्थांचं सेवन जे असेल, हे आहेत विषय जे आहेत ते पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेले होते. त्यानंतर काही दिवस Pune पोलिसांनी ती कारवाई सुरू ठेवली. नंतर पुन्हा एकदा जे ते डोळेझाक करून सर्रास रीतीने सगळे बार पब जे तिथे सुरू झालेले पाहायला मिळाले.
जी
अनेक ठिकाणी मद्य विक्री केलेली पाहायला मिळाली, अनेक ठिकाणी अजून देखील अंमली पदार्थांची विक्री होते अशी देखील माहिती मिळते.
जी
परंतु ह्यावरती शेवटचा तोडगा, फायनल तोडगा, अंतिम तोडगा जो आहे तो काढणं गरजेचं आहे. त्या बाबतीत काय पावलं उचलली जात आहेत का इथून पुढच्या काळामध्ये तरी, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.